पाच जुलै म्हणजे माझ्या जन्मदिवसापासून डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या गावापासून ही यात्रा आम्ही सुरू करू एक वाजता आणि तिथून यवतमाळचं खडका, कोणतं गाव आहे, चिल्ला चिल चिलगावान, जिथं पहिली आत्महत्या शेतकऱ्याची झाली त्या गावापर्यंत ही यात्रा सात बारा कोरा कोरा यात्रा आम्ही काढणार आहोत. ह्या यात्रेत आम्ही पायी चालणार आहोत. दीडशे ते दोनशे किलोमीटर एकूण यात्रेचा प्रवास प्रवास राहील आणि पुन्हा शेतकऱ्यांसोबत संवाद साधून आता आत्महत्या नाही, लढणं शिकावं. माझ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. सहा महिन्यात हजार लोकांच्या आत्महत्या ही लहान गोष्ट नाही आहे, तुमच्या आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे आणि मोठी दर्दनाक आहे. दोनशे प्रवासी विमानातले मरण पावले, फार वाईट झालं, पण त्यांचा पुडका बावनकुळेंना तीन डाव चार डाव आला असं दहा मिनिटाच्या भाषणात, पण एक हजार आत्महत्या त्यांच्या या सहा महिन्याच्या कारकिर्दीत मरण आत्महत्या झाला. माझा शेतकरी पाय घासून तडफू तडफू मेला, त्याची आठवण मात्र बावनकुळे साहेबांना झाली नाही, याचं दुःख आहे. आणि म्हणून हे दुःख कायमचं नष्ट व्हावं, माझ्या शेतकऱ्यांना आत्महत्या करूच नाही त्यासाठी सुद्धा आम्ही पायपीट करतोय. जो शेतकरी अन्नत्याग आंदोलनाला आम्हाला भेटायला आला आणि आम्हाला ताकद दिली, त्या शेतकऱ्याला आम्ही आता संवाद साधून, संवाद आणि संवेदना जाणून घेऊन या पदयात्रा आम्ही सुरू करणार आहोत. त्याची सुरुवात त्याला आपली तुमची सगळ्यांची मदत लागणार आहे. आणि मग पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट सिंदूर यात्रा काढणार आहोत, रामायण से संविधान तक, म्हणजे रामटेक पासून ते दीक्षाभूमीपर्यंत. पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट, नऊ ऑगस्ट हा क्रांती दिवस आहे आणि रक्षाबंधन आहे. हे सिंदूर वाचवाचं काम माझ्या साडेतीन लाख महिलांचं सिंदूर सरकारच्या धोरणामुळे पुसल्या गेलं, ते सिंदूर पुसण्याचा वेळ येऊ दे नाही येऊ नये. दीक्षाभूमीवर आम्ही नऊ ऑगस्टला मोदी साहेब आले तर फार चांगलं, देवेंद्रजी आले तर फार चांगलं, त्यांचे प्रतिनिधी आले तर त्याच्यापेक्षा चांगलं, नाही आले तर त्यांच्या पोस्टरला आम्ही सगळ्या आत्महत्याग्रस्त भगिनी राखी बांधून त्यांना आम्ही आवाहन करणार आहोत. आणि मग या दोन यात्रेची आम्ही आता त्याची पूर्ण बांधणी केली. सरकारला कुठल्याही परिस्थितीत आम्ही मांडलेल्या मुद्द्यापासून बाहेर जाऊ देणार नाही, काही झालं तरी बेहतर. अन्न त्यागानंतर पुन्हा एक अहिंसेची लढाई पुन्हा आम्ही पाहतोय, आत्मसमर्पित लढाई आम्ही लढतोय आमच्या कार्यकर्त्यासह, शेतकऱ्यासह. त्या लढाईला आपण सर्वांनी सहभाग द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो.